मी बोरचा पॉईंट द्यायला इथं पिंपळे गावात आलेलो आहे, संगमनेरमध्ये. दादा, तुमचं नाव गाव सांगा बरं.
केरू खंडू चकोर, राहणार पिंपळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
दादा, हा बोरचा पॉईंट मी तिकडून सांगितलं ना, सेडपासून, बरोबर?
हा, सेडपासून दाखव.
तिथून सांगितलं हे पॉईंट. हा आपण इथं चेक करून घेऊ आता. ही एक पाणी मी अशी परत पुढं चालू. ही पलीकडची ही पाखी एकच आहे, ही पाखी एकच आहे. हा जॉईंट आहे, हा जॉईंट, हा जॉईंट. ही पाखी एकच आहे, ही पाखी एकच आहे. हा जॉईंट. उजवीकड डावीकड फिरव पटकन, पाणी असलं तर फिरव डावीकड, फिरव डावीकड, फिरवीत राहा, थांबू नको, उतरू नका हो दादा, फिरवीत राहा. तुम्ही चालायचं बरं का, त्यांच्या पायाकडं पाहायचं कुठं फिरतेत ते. फिरव फिरव, उजवीकड फिरव, फिरव उजव्या हाताला त्यांच्या, फिरवीत राहा, फिरवीत राहा, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबव. डावीकड फिरव बरं एकदा, डावीकडच डावा हात त्यांचा, जे नारळावर उभे आहेत त्यांच्या डाव्या हाताला थांबव आता, थांबव थांबव. उजवीकड फिरून दाखव एकदा उजवीकड. जोरात फिरव उजव्या हाताला, उजवा हात त्यांचा, उजवा हात नारळावर उभे आहेत त्यांचं. जोरात फिरव थोडंसं, फिरव पटकन, थांबायचं नाही. नासरेत कर येशूच्या नावात फिरव जोरात, उजव्या हाताला फिरव. उजवाच हात बोललोय मी, उजवा हात, उजव्याच हाताला फिरवायचंय. पटकन फिरव. हा बरं चला दादा इकडं दादा तुम्ही फिरले का नक्की? चालेल, धन्यवाद. समोरचा समोरचा फिरा, फिरा तिकडून फिरता ना? हा उतरू नका. आता मी बोलतो तसं होतं पाहू बरं का. एकमेकाला खांद्याला धरा ना, असं म्हणजे बॅलन्स राहील तुमचा. थांबव यांना, डावीकड फिरू. थांबव थांबव थांबव, उजवीकड फिरू. हे उजवीकड फिरवीत राहा, उजवीकड फिरवीत राहा. थांबव आता, डावीकड फिरून दाखव, डावीकड फिरव. चला ना दादा तुम्ही पुढचे चला ना त्यांना, जिकडं फिरवून तिकडे चालत राहा ना तुम्ही. थांबव थांबव, डाव्या हाताला, त्यांच्या उजव्या हाताला फिरव, जे नारळावर उभे त्यांच्या उजव्या हाताला. थांबव थांबव थांबव, डाव्या हाताला फिरव, फिरव पटकन जोऱ्या जोऱ्यात. थांबव थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, उजवा हात, उजवा हात, उजव्या हाताला फिरव, जोऱ्यात फिरव, थोडंसं जोऱ्यात फिरव, जोऱ्यात जोऱ्यात, थांबू नको, जोऱ्यात फिरव, फिरव जोऱ्यात. नासरत कर येशूच्या नावात, जोऱ्यात फिरव, फिरव. थांबव आता, डावीकड फिरव, थांबव, डावीकड फिरव, फिरव पटकन. थांबव थांबव थांबव, उजवीकड फिरव एकदा. बस झालं, बस झालं, कवरच आलं नाही. दादा याच्यात बोलावं तुम्ही, खरंच फिरलं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे?
हा नारळ फिरलंय, जे रवींद्र घोरपडे बोलत होते त्याप्रमाणे नारळ फिरलेलं आहे.
डावीकड उजवीकड थांब म्हटलं, थांब.
डावीकडे उजवीकडे दोन्हीकडे फिरलंय.
चला बघू आता काय होईन. आता आपण पण देव नाही, आपण एक सहारा घेतो एकमेकाचा आणि बघू इथं काय होतं, किती पाणी लागतं पाहू.
हा.